Hi guys, welcome back to my channel. So माझा बंधू राजा घरी येतोय, त्याच्यासाठी म्हणजे माझ्या भावासाठी मी बनवते ते सँडविच. इथे सगळे प्रिपरेशन्स करून ठेवले, म्हणजे सगळं तयारी करून ठेवली आहे. आता तो आल्यानंतर मग सुरुवात करायची आहे. आणि सँडविच त्याला माझ्या हातचं खूप जास्त आवडतं. आणि इकडे चहासाठी दूध गरम करायला ठेवलं पहिलं. मग मग तो आला की गरमागरम सँडविच आणि चहाचा मस्त बेत होणार आहे. आणि थोडंफार त्याला दाखवायला जमलं तर मी तुम्हाला तेही दाखवेल. माझा भाऊ कसा दिसतो, छान दिसतो. चला मी तुम्हाला आल्यानंतर दाखवते.
पाऊस आला का?
सो आता ओमकार आला, त्याच्यासाठी मी इथे गरमागरम सँडविच बनवले आणि त्याचा एक मित्र पण सोबत आहे, म्हणजे तो आमच्या मामा चुलत मामाचाच मुलगा आहे. तर त्यानंतर मग इथे मी कॉफी पण बनवते. सँडविच वगैरे खाऊन झाल्यानंतर मस्त गरमागरम कॉफी दिली त्या दोघांना. बरं बाय कर, बरं फक्त बाय कर.
Bye bye, good bye.
Bunty bye. So संध्याकाळचा टाईम झालाय. एक सँडविच म्हणजे एक दोन ब्रेड राहिले होते आणि मस्त संध्याकाळचा टाईम झाला, छान वारं सुटलंय बाहेर, मस्त असं छान वातावरण झालंय. तर भूक नसताना पण ना म्हटलं चला एक सँडविच खायला काही हरकत नाहीये. तो तसं ना मी ओमकारला पण माझं जे ते व्हायब्रेशन मशीन त्याचा रिव्ह्यू दिला, त्याला ते आवडलं, पण मी दा-, त्या टायमिंगला शूट करायचंच विसरले. सो पण छान आहे मशीन माझी. चला मी सँडविच खाते आणि मग संध्याकाळची तयारी करते. संध्याकाळी मी डोसे बनवणार आहे. सो जमलं तर तुम्हाला मी दाखवेल, बघूयात. ओके, सो आता नऊ वाजले आहेत आणि माझी सगळी तयारी झाली. आता फक्त गरमागरम डोसे काढते मी. तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवावं. इथे मी ना डोस्यावरती मस्त तूप टाकून घेते. मी नेहमी डोशांना तूप लावते, त्याच्यामुळे ना टेस्ट इतकी छान येते ना डोशांची. तर इथे हे माझा सगळा मेन्यू, सांबर, बटाटा आणि हे डोसे. तर सुरुवात सुरुवाती सुरुवातीचे ना थोडीशी चांगले नव्हते झाले, एक दोन महिने त्यानंतर चांगले होतात, पण मला दाखवायची घाई होती, त्याच्यामुळे मी पहिलं पहिलं शूट करून घेतलेलं. सो आता इथे मी स्वयंपाक करते. सो it's day to, दुपारचे दोन वाजलेत आणि आज जेवणामध्ये आहे वडा सांबर. सो मी माझ्यासाठी गरम गरम वडा सांबर टाकलेत, चला घेऊयात आणि जेवूयात. जस्ट गरम गरम मी काढलेत. आणि सो जसं की तुम्हाला माहितीच आहे की मी कालच डोसे बनवले होते, तर त्याचं सांबार शिल्लक होतं. सकाळी ह्यांना उत्तापे बनवलेले मी नाश्त्याला आणि उत्ताप्याचं पीठ संपलं, म्हणजे डोशाचं उत्ताप्याचं पीठ संपलं आणि सांबार शिल्लक होतं. तसं इडली केली तर सांबार शिल्लक राहत नाही, पण डोसाला इतकं काय लागत नाही, त्याच्यामुळे सांबार शिल्लक राहिलं. आणि मग मी विचार केला की कशाला दुसरं काय बनवायचं. मस्त बटाटा शिजवला, बटाट्याची भाजी बनवली आणि त्यानंतर माय फेवरेट वडा सांबार. खूप गरम आहे. मग मी तुम्हाला खाऊन भेटते.
सो आता संध्याकाळची वेळ झाली आहे आणि मस्त मी आवरून वगैरे घेतलंय. आणि इथे बघा सव्वा सात वाजले होते. आता सेल्फी कॅमेरा असल्यामुळे थोडं उलटं दिसतंय ते, पण बाहेरचा व्ह्यू बघा गॅलरीमधला किती सुंदर झालाय. मला इतकं छान वाटतं ना असं संध्याकाळचं. पण आता मला भाजी घ्यायला जायचं आहे, तर मग म्हटलं चला भाजी घ्यायला जायचं, तर तुम्हाला थोडंसं माझं लुक दाखवावं संध्याकाळचं. इथे मी भाजीच्या दुकानात आली आहे, भाजी वगैरे घेऊन मी घरी आले आणि त्यानंतर इथून थोडासा गॅलरीतून तुम्हाला व्ह्यू दाखवते. आणि याचबरोबर हा व्हिडिओ पण मी इथे इथेच एंड करते. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा होम टूरचा व्लॉग नक्की जाऊन पहा.